वरचे गल्ली सुधार समितीचा निर्णय लोकांच्या हिताचाच, काल आली प्रचिती. sankrant आली दोन दिवसावर, त्यामुळे वरचे गल्ली येथे कोरोना काळात वरचे गल्ली सुधार समितीने भाजीपाला बाजार वरचे गल्ली येथे भरवण्यासाठी तासगाव पालिकेला विनंती केली. त्यानुसार मुख्य अधिकारी तथा प्रशासक पृथ्वीराज पाटील यांनी पुढाकार घेऊन शाळा नंबर सातच्या मागील रिकाम्या जागेवर दर शनिवारी भाजीपाला बाजार भरवण्यास सुरुवात केली. त्याला जनतेतून आणि व्यापारी यांनी उत्साह दाखवल्याने भाजीपाला बाजार हा मोठ्या प्रमाणात भरू लागला. तदनंतर तिथे जागा कमी पडू लागली आणि रात्री उशिरा बाजार राहिल्याने लाईटची कमतरता भासू लागल्याने जुना भिलवडी नाका ते धनगरवाडा रस्त्यावर भाजी बाजार भरायला लागला. काल शनिवार असल्याने भोगीसाठी लागणारी वांगी, कांद्याची पात, लसणाची पात, पावटा, गाजर, बोर, मेथी भाजी, शेपू भाजी, राळे, तीळ, तिळगुळ, कोथिंबीर एक ना अनेक ही मोठ्या प्रमाणात बाजारात आली होती आणि बाजार खरेदीसाठी मोठी गर्दी झाल्याने बायपास रोड आणि बाजारात गर्दी होती. ग्राहक वर्ग आणि विक्रीस आलेला शेतकरी हे समाधानी दिसत होता. पाच पासून भरणारा बाजार रात्री हा रात्री साडेनऊ वाजेपर्यंत होता. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.